हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय क्रिस्पी कुरकुरीत कांदा भजी, तेही कमी साहित्यामध्ये तयार होणारे, अतिशय साधी सोपी बनवायला आहेत. आपल्याला केव्हाही काहीतरी चटपटीत किंवा तिखट असं खावंसं वाटतं, त्यावेळेस तुम्ही झटपट होणारी अशी कांदा भजी करू शकतात. बनवायला तर खूप सोपी रेसिपी आहे. तुमचे जर कांदा भजी मऊ पडत असतील, क्रिस्पी कुरकुरीत बनत नसतील, तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय कुरकुरीत हे भजे बनतात आणि आपण याच्यामध्ये सोडा टाकणार नाही किंवा तांदळाचं पीठसुद्धा वापरणार नाही, तरीसुद्धा हे भजी अतिशय क्रिस्पी बनतात. तर चला बनवायला सुरुवात करूया. छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवा. तर सगळ्यात अगोदर आपण कांदे कापून घेऊयात. तर इथे मी कांद्याचे साल काढून घेतलेत आणि कांद्याचा जो हा देठ असतो किंवा साईडचा भाग असतो ना, तो आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी दाखवते, हे पहा, असा जो कांद्याचा देठ असतो ना किंवा साईडचा भाग, तो असा काढून घ्यायचा. यामुळं काय होतं की कांद्याच्या पाकळ्यांना मोकळ्या होतात आणि कांदा खूप पातळ असा कापायला येतो आणि सुट्टा सळसळीत होतो. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला उभा कांदा कापून घ्यायचा आहे. तर इथे मी 5 कांदे घेतलेले आहेत. तर असे आपल्याला पातळ बारीक काप करून घ्यायचे, जेवढा शक्य होईल तेवढा कांदा पातळ कापून घ्यायचा आहे. तर ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. कांद्याचा जो देठ काढला ना, तर मग हे अशा पाकळ्या मोकळ्या सहज होतात आणि भजे क्रिस्पी कुरकुरीत बनतात. जर आपण देठ न काढता तसंच कांदा कापला ना, तर मग खूप जाड जाड अशा पाकळ्या राहतात आणि कांदा भजे पटकन मऊ पडतात, क्रिस्पीपणा त्याचा निघून जातो, क्रिस्पी बनत नाहीत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व कांदे कापून घेऊयात. तर ही मेन आपली पहिली टिप्स होती, कांदा कसा कापायचा कांदा भजी बनवण्यासाठी. तर असा हा कांद्याचा आतमधला देठ काढून असा हा कांदा उभा पातळ कापून घ्यायचा आणि याच्या पाकळ्या मोकळ्या करायच्या. बाकीचे सुद्धा सर्व कांदे राहिलेले मी असेच कापून घेते. तर इथे मी एकूण 5 कांदे वापरलेले आहेत. तुम्हाला किती कांदा भजी बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही ते कांदे घेऊ शकता. तर मीडियम आकाराचे आहेत त्यामुळे मी इथे 5 कांदे घेतलेत. तर बाकीचे सर्व कांदे मी ते कापून घेतलेत. आता आपल्याला इथे हा कांदा मोकळा करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने याच्या पाकळ्या सर्व मोकळ्या करून घ्यायचेत. तर हाताने असं दाबून दाबून या पाकळ्या खोलून घ्यायचेत, म्हणजे मोकळ्या सुटसुटीत या पाकळ्या होतात आणि कांदा भजीसुद्धा चांगले बनतात, क्रिस्पी कुरकुरीत बनतात. तर जेवढं शक्य आहे तेवढं हे याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्यात आणि नंतर आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेणार आहोत. तर कांद्यामध्ये खूप प्रमाणामध्ये पाणी असतं, तर आपण लगेच याच्यामध्ये पाणी अजिबात वापरणार नाही. तर खूप पाण्याचा कमी वापर करणार आहोत, लागलं तरच आपण इथे पाणी वापरणार आहोत. तर सर्व मी इथे कांदा मोकळा करून घेतला आहे. हे पहा, अशा याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. जेवढा कांदा मोकळा सुटसुटीत असेल ना, तेवढेच भजे क्रिस्पी बनणार आहेत. तर अशा पद्धतीने मी सर्व इथे या कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेतलीत. आता आपण मसाले टाकून घेऊयात.
तर सगळ्यात अगोदर आपण हळद टाकूया. तर इथे मी पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. तर मी खूप बेसिक साहित्य वापरून इथे हे कांदा भजी बनवते. तर मसाल्याच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो ना, त्याने मी इथे 2 चमचे लाल मिरची पावडर टाकली आहे. लहान चमचा आहे तर 2 चमचे लाल मिरची पावडर टाकले. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही ते बारीक कट करून मिरची टाकू शकतात किंवा पाव चमचा चटणीसुद्धा टाकू शकतात. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतले. तर याच्याशिवाय मी कोणतेही मसाले दुसरे टाकलेले नाही आहेत. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा ओवा टाकूया. ओव्यामुळे भज्यांचा स्वाद डबल होतो आणि पचायलासुद्धा हलके जातात. तर हातावरती ओवा घेऊन थोडासा क्रश करून टाकायचा, म्हणजे त्याचा स्वाद सर्व भज्यांमध्ये पसरला जातो आणि भजे खायला खमंग लागतात. आता हे सर्व मिक्स करायचे. तर आता आपण याच्यामध्ये मीठ मसाले टाकलेत, तर याला चांगलं पाणी सुटेल. तर अगोदर सर्व कांद्याला आपण मीठ चोळून घेऊयात व्यवस्थित. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये पाव चमचा धना पावडर टाकू शकतात आणि बाकीचे काही मसालेसुद्धा टाकू शकतात. तर आता हे सर्व आपण या कांद्याला मसाला मीठ लावून घेतले. आता याला चांगलं पाणी सुटेल, त्यासाठी आपण याला झाकून 5 ते 10 मिनिट तसंच ठेवून घेऊयात. म्हणजे काय होईल की कांद्याला चांगलं पाणी सुटेल आणि आपण त्याच्यामध्येच बेसन ॲड करून हे सर्व पीठ भिजवून घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला वरून पाणी टाकण्याची गरज पडणार नाही. तर व्यवस्थित याला आपण मिरची पावडर आणि मीठ मसाला लावलेला आहे. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. तर 10 मिनिट आपण हे रेस्ट करण्यासाठी असंच ठेवून देऊयात, म्हणजे याला चांगलं पाणी सुटलं जाईल. तर 10 मिनिटानंतर आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला वेळ कमी असेल तर 5 ते 7 मिनिटांमध्ये सुद्धा तुम्ही हे भजे बनवू शकतात, तरीसुद्धा याला चांगलं पाणी सुटलं जातं. तर इथे 10 मिनिट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकतात कांदा चांगला ओलसर झाला आहे आणि याला चांगलं पाणी सुटले. तर आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेऊयात. तर इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतले. आता बेसन पीठ लागेल तेवढं आपण टाकून घेऊयात. तर अगोदर मी इथे अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेतले. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. भज्यांमध्ये कोथिंबीर खूप छान लागते, आवर्जून टाका. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तर मी हातानेच हे सर्व मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित एकजीव होईल. तर आपल्याला पाणी न टाकता जे कांद्याला पाणी सुटले मिठाचं त्यामध्येच हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर बेसन पीठसुद्धा टाकताना एकदम जास्त टाकायचं नाही, अगोदर कमी टाकायचं. लागलंच तर आपण परत घेऊ शकतो. एकदम जर जास्त बेसन पीठ झालं तर मग कांदा कमी पडेल आणि भजे मऊ पडतील बेसन जास्त झाल्यामुळे. तर इथे मला बेसन पीठ कमी वाटत होतं म्हणून मी राहिलेलं सुद्धा बेसन पीठ टाकून घेतलं याच्यामध्ये आणि परत एकदा हे मिक्स करून घेतलं.
तुम्हाला दिसत असेल आतापर्यंत आपण अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा व्यवस्थित बेसन पीठ याच्यामध्ये मिक्स होतं आहे. तर जास्त ड्राय वाटत असेल तरच आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे मी हे सगळं मिक्स करून घेतले. तर आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकण्याची गरज आहे. तुम्हाला जर वाटत असेल पीठ व्यवस्थित भिजलं गेले तर अजिबात टाकू नका, पण इथे मला थोडंसं कोरडं वाटतं त्यामुळे मी फक्त 2 चमचे पाणी टाकले. पोहे खायचा जो चमचा असतो ना त्याने 2 चमचे पाणी टाकून घेतले आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर रसरशीत असं आपण हे मिश्रण तयार करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला भजे व्यवस्थित सोडता येतील. भज्यांचं पीठ जास्त पातळ करायचं नाही, ते हाताने सहज आपल्याला सोडता येतील ना भजे, असंच भिजवून घ्यायचं. तरी ते पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घेतले कांद्या भज्याचं आणि व्यवस्थित भजेसुद्धा सोडता येत आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचे. तर आपल्या इथे कांदा भज्याचं मिश्रण तयार आहे. आता आपण भजे तळायला घेऊयात. आता मेन प्रोसेस आहे भजे तळण्याची, त्यामुळे आपले भजे चांगले क्रिस्पी कुरकुरीत बनणार आहेत. तर तेल चांगलं अगोदर गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची. खूप कमी गॅसवर तळले तर ते खूप तेलकट होतात आणि फास्ट तळले तर वरून चांगला लालसर रंग येतो, पण आतमध्ये ते कच्चे राहिले जातात. त्यामुळे मिडियम गॅसवरती हे भजे तळून घ्यायचे, म्हणजे ते चांगले आतपर्यंत तळले जातात आणि क्रिस्पी कुरकुरीत बनतात. तर ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, म्हणजे आपले भजे मऊसुद्धा पडणार नाही आणि खूप तेलकट बनणार नाही. तर भजे लगेच तेलामध्ये टाकल्या टाकल्या याला पलटायचं नाही, थोडा वेळ तसंच ठेवायचं आणि नंतर साईडने असं झाऱ्याने याला भज्यांना मोकळं करून घ्यायचं आणि मग पलटी करून तळून घ्यायचं. तर तुम्हाला दिसत असेल आता हे भजे चांगले एक साईडने तळले गेलेत. आता आपण अलटून पलटून सर्व बाजूंनी एकसारख्या रंगावरती हे भजे तळून घेऊयात. तर इथे पाहू शकतात थोड्या वेळाने छान याला लालसर रंग येतोय. तर सर्व बाजूंनी आपण हे भजे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले आहेत. तर थोडासा भजे तळायला वेळ लागतो, पण भजे चांगले क्रिस्पी कुरकुरीत बनतात. तर आता इथे भजे आपले तळून होत आहेत. आणखीन थोडा वेळ तळूयात आणि मग हे काढून घेऊयात. तर हे पहा, थोड्या वेळाने छान याला लालसर रंग आलाय, मस्त भजे तळून झालेत, एकदम भन्नाट रंग आलाय. तर आता हे भजे आपण काढून घेऊयात. तर असा रंग आला लालसर की हे भजे काढून घ्यायचेत आणि छान मिडियम गॅसवरती तळल्यामुळे अतिशय क्रिस्पी बनतायत. तर हे भजे आपण आता काढून घेऊयात. तर तेल निथळून आपण हे भजे आता काढून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल की तो सुरेख याला रंग आलाय.
तर अशा पद्धतीने हे भजे तळून घ्यायचे आणि आणखीन थोड्या वेळाने आणखीन क्रिस्पी होतात.
तर बाकीचे सुद्धा सर्व भजे
राहिलेले आपण असेच तळून घेऊयात. तर ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या लक्षात ठेवून जर असे भजे बनवले तर अतिशय क्रिस्पी कुरकुरीत बनणार आहेत. तर नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलला आणखीन कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तर इथे मी सर्व हे भजे असे तळून घेतलेत. हे पहा, तुम्ही याचा आवाजसुद्धा ऐका. तर आहेत की नाही एकदम गाड्यावर मिळतात तसे कुरकुरीत क्रिस्पी कांदा भजे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल, रोज रोज तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.